जय शिवराय मित्रमैत्रिणींनो, M P S C करणारी मुलं पुण्यामध्ये आंदोलन का करत आहेत? त्यांना त्यांच्या अशा कोणत्या मागण्या आहेत की त्यांना रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागतंय? आयोगानं आणि सरकारनं जी त्यांच्या मागण्या आहेत ती पूर्ण करण्यासाठी काही आश्वासन दिली आहेत का? या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जाहिरात जानेवारीमध्ये, गट ब ची कंबाईनची जाहिरात जानेवारीमध्ये पडते दरवर्षी. यावर्षी ती तब्बल सहा ते सात महिने लेट पडली, जुलैमध्ये आली. त्याचा फटका काही मुलं या एक्झामपासून मुकली की त्यांचं एजबार झालं. ते एज त्या एज लिमिट असतं, ते एजपासून ही जाहिरात लेट आल्यामुळं ते एजबार झाले, ती मुलं ह्या परीक्षेला बसू शकणार नाहीत. तुमच्या दिरंगाईचं, आयोगाची दिरंगाई, सरकारची दिरंगाई, जाहिरात त्यांनी वेळेवर काढली नाही आणि त्याचा फटका या सर्वसामान्य विद्यार्थ्यांवर बसतो. ही मुलं रात्राचा दिवस करतात, आठ आठ दहा दहा तास अभ्यास करतात आणि ज्या एक एक मुलांचा हा शेवटचा चान्स आहे बसण्याचा. अशी परिस्थिती असताना तुम्ही त्यांची फक्त एकच मागणी आहे की तुम्ही या मुलांना बसण्यासाठी चान्स मिळावा, हीच त्यांची मागणी आहे आणि तुम्ही यासाठी ताबडतोब जी आर काढा. एवढ्या दोनच मागण्या त्यांच्या आहेत. तर मा जी आर काढता येत नाही का? काढता येत नाही जी आर? एका रात्रीतनं मुख्यमंत्री होऊ शकतात, शपथ घेऊ शकतात, एका रात्रीतनं नोटबंदी होऊ शकते, मग एका रात्रीतनं हा जी आर काढायला काय हरकत आहे? तुमचीच तर सत्ता आहे सगळी. म्हणजे तुम्हाला पिढी नासवायचं काम करायचं आहे का? ही मुलं कपॅसिटी नसताना, त्यांची आर्थिक परिस्थिती नसताना पुण्यामध्ये येऊन ते भरमसाठ फी देऊन क्लासेस लावतात, अभ्यास करतात, रात्राचा दिवस करतात आणि या मुलांना जर यावर्षी बसण्यासाठी संधी मिळत नसेल, ती कायमची मुकणार असेल काही काही विद्यार्थ्यांना, तर त्यांनी त्यांचे डिप्रेशनमध्ये ती मुलं किती गेली असतील. हा व्हिडिओ बघा, ही मुलगी काय म्हणते,
करतात नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं जाणून घेऊया. ताई, काय सांगशील? खरं तर तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटला होता, आजही इकडे आला.
हा, काल सर आमची भेट झाली सी एम सरांसोबत. गेले सहा ते सात महिने झाला आम्ही पाठपुरावा करतोय की आमचा विषय ऐकून मार्गी लावा. जवळ सत जवळपास सत्तर ते ऐंशी आमदार खासदारांचे लेटर गेलेत, तरी पण या विषयावरती डिसिजन यायला एवढा वेळ लागतोय. आणि आमची मागणी तर काय आहे, तुमच्या शासन धोरणामुळे जाहिरात उशीर आली, तुमच्या चुकीची शिक्षा पोरांनी का भोगायची? आज सध्या मुलं आत्महत्या करायचा विचार करतायत. कालपासून आम्ही तीन ते चार जणांना अडवून ठेवले. उद्या जर पोरांना काय झालं तर जबाबदारी कोण घेणार? आम्ही आम्ही इथं आलो, आम्ही आम्हाला भेटून दिलं नाही त्यांना. आमच्या विषयाची तुम्हाला कळतंय का तीव्रता काय आहे? चार लाख मुलांची चार लाख मुलांची जबाबदारी कोण घेणार? चार तारखेला पेपर आहे, चार तारखेला पेपर घेणार.
परंतु.
या व्हिडिओमध्ये मुलगी काय म्हणाली, ती किती डिप्रेशनमध्ये मुलं गेलेली आहेत. कुणी जीवाचं बरं वाईट करून घेतलं तर याची जबाबदारी कोण घेणार? तुम्ही सरकार घे म्हणून घेणार आहात का? आयोग म्हणून घेणार आहात का याची जबाबदारी?
तुम्हाला विद्यार्थ्यांकडं, यांच्या मागण्यांकडं, यांची काय परिस्थिती आहे याच्याकडं देण्यासाठी वेळच नाही आहे. तुम्ही अडकलात निवडणुकी, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आता तीन चार महिने चालू आहेत, यामध्ये तुम्ही अडकलात. तुमची माझी सत्ता येते का तुझी सत्ता येते यामध्ये बसलात. त्यामुळे या विद्यार्थ्यांकडे, आपल्या समाजातल्या प्रश्नांकडे द्यायला तुमचा वेळ आहेच कुठे? कोणता मंत्री संत्री या आमदार किती आहेत आता, तर कोणी या विद्यार्थ्यांना सपोर्ट करण्यासाठी रस्त्यावर येत नाहीये. निदान येऊन भेटा तरी त्यांना, वेळ तरी द्या. ती सहा सात महिने फेऱ्या मारतात, हा मंत्री भेटेल, ते मंत्री भेटतील, देवेंद्र फडणवीसजी भेटतील, पण कोणी कोणी वेळ द्यायला तयार नाही आहे त्यांना. मनोज जरांगे पाटील हे काल त्यांनी प्रत्यक्ष येऊन विद्यार्थ्यांच्या समस्या समजून घेतल्या, त्यांना सपोर्ट केला. आजही ते त्यांच्यामध्ये आहेत. आणि तुमच्याकडं एवढं सगळं असताना, तुम्ही हे काम करू शकत असताना विद्यार्थ्यांचे ऐकूनच घ्यायला तयार नाही आहेत. हे सगळे हे प्रश्नासाठी ही मुलं आंदोलन करायसाठी रस्त्यावर उतरलेत. आजही ते चालू आहे. आता बघू पुढे काय होते. तर आज व्हिडिओमध्ये इतकंच थांबते. Thank you so much.